राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता मी निघालोय राजूरला बाजारला. आता दोन दिवस झालं राजूरचा उरूस भरलाय. उरूस म्हणला ना मित्रांनो भरपूर मोठी जत्रा राहते आणि भरपूर गर्दी राहते आणि ह्या उरुसाच्या टायमाला मग बैलांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. बैल बाजारसुद्धा खूप मोठा राहतोय. तो या आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे. रहाटा दुकाना हाट्याला भरपूर येते ती आणि मग आमच्या आजूबाजूच्या गावातल्या परिसरातील भरपूर लोक तो आनंद लुटण्यासाठी यात्रेचा गे येते ती. तर चला तोच आनंद लुटायसाठी मी आज चालू आहे आणि काय आमच्या मित्रांनी आमचा राजूरचा ऊरुस कसा राहतोय हा मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला आता या रस्त्यानं आपण पायी पायी जाणार आहे ती आणि पुढे आपल्याला गाडी भेटली तर आपण गाडीना जाणार आहे राजूरला. तर व्हिडिओ फार धमाल आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कसा राहतोय उरूस, कशी राहते मोठी यात्रा, तो मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर चला दोस्तांनो, आपल्याला आता राजूरला जायचे. मग पाय पायी अर्ध्या रस्त्यापर्यंत म्हणजे पिंपरकण्यापर्यंत चालत जावं लागणार आहे. ह्या बांधावरून चालू आहे आपण पाय पायी. ह्या समोर पहा आंब्याचं झाडे, गावठी आंब्याचं झाडे, त्याला आंबा आहेत पाताळ पाताळ आणि एक आंबा खाली पडेल दिसतोय पहा. पाहू तो पिकेले का कच्चे. तर मित्रांनो हा पहा एकदम नरम लागतोय दाबून पहिले, म्हणजे हा पिकेले पिकेला आंबा सापडला आपल्याला. त्याला आमच्या गावरान भागात साख म्हणते ती. तर चला आता ही घेऊ आपण. म्हणजे नुकतंच आंबा पिकायला सुरुवात झालीच मला वाटत आहे. चला ती साख घेतली, खात खात आपण आता वाटाणा पुढं जाऊ. आता हे पहा आपली समोर जे दिसतंय ना, जिकडं आपल्याला जायचे ना, जिकडं गाड्या भेटतील ना त्या ठिकाण समोर दिसतंय पहा आश्रमशाळा पिंपरखनची, आणि पिंपरखाना त्याच्या पुढं राहतोय. मग तिथपर्यंत आपल्याला ह्या झुरा ओलांडून पाय पाय जावं लागणार आहे. तिकडे गाड्या राहतात. आणि आता यात्रा राजूरची उरुस आहे म्हणजे मग गाड्या भरपूर राहतात ती. मग पाहू आता गाडी भेटते का नाही आपल्याला. आणि तसे आहे ना मित्रांनो आमच्या गावातही गाड्या राहतात, पण कसं आहे त्याला लवकर जावं लागत आहे. आता आपल्या मागं शेळ्या शेळ्या चारून बांधल्यात, मग तोपर्यंत गाड्या निघून गेल्या ती. मग चला आता आमच्या शेजारी गाव आहे एक दहा पाच मिनटं लागत, साधारणतः पंधरा मिनटं लागतच चालत जायला. तिथपर्यंत आपण आता चालतच चालू आहे. म्हणजे ती आश्रमशाळा दिसते बा पिंपरकण्याची, तिथपर्यंत आपण आता पायी गेलो चालत चालत. आणि आम्हाला पिकअप भेटली होती पा, ह्या पिकअपमध्ये आम्ही आता उतरलो आहे राजूरला. म्हणजे राजूर पुढं राहत आहे, थोडी साईडलाच गाड्या उभ्या करतात, कारण पुढं गर्दी राहते ना, त्या समोर तिकडं उरूस आहे जत्रा राजूरची. चला बरीच माणसं होती, एवढी जणांनी इकडंच उतरून घेतलं आहे.
आणि आता आपण राजूरमध्ये पोचलो आहे पहा. आता थोडीशी गर्दी दिसते, म्हणजे नुकतीच आता लोका यात्रेला जमा होत चालल्यात. म्हणजे जशी जशी ज्याच्या गावची गाडी येईल ना, गाडीने लोक येतात ना लांबून लांबून, मग तशी गर्दी वाढत जाईल आता दुपारपर्यंत. आणि आता काय मित्रांना माहीत झाला होता का मी राजूरला आलो आहे, हे पाहिजे मित्र. मग त्यांनी मला भेटायला बोलला इकडं एक हॉटेलमध्ये, मी त्यांनी भेटायला गेलो हे पहा.
तर मित्रांनो आता आपण ह्या उरसाला आलो का नाही इकडं, तर मग आमचे काही सबस्क्रायबर मित्र आम्हाला भेटले तिथं, नितीन बांगरे, विकास बांगरे आणि निखिल बांगरे. तर हे तीन सबस्क्रायबर मित्र आम्हाला भेटले ती. तर आमचा ह्या हॉटेलमध्ये इथं आता काही चहा पाणी नाश्ता पाणी चालू आहे. तर चला मित्रांनो आता भरपूर मित्र भेटले, अजूनही काही मित्र आम्हाला भेटायचे ती आणि अजूनही आपल्याला एक धमाल व्हिडिओ आहे का आपल्या उरसाचा व्हिडिओ आम्ही आज आपल्यासाठी दाखवणार आहे ती. तर चला मित्रांनो आता आपल्याला चहा पाणी घेऊन आणि उरसा का जायचे, तो भरपूर मोठा बाजार आहे, तिकडे जायचे आपल्याला.
तर चला आता त्या मित्रांची भेट भेट झाली, मग त्यांनी निरोप दिला, ते गेले त्यांच्या घरी. मग आता आमचा नाश्ता पाणी चहा पाणी व्यवस्थित झाला. मग आता मी आलो आहे बाजारामध्ये फिरायला या यात्रेमध्ये उरसात. हे पहा आता हळूहळू गर्दी वाढत चाले आणि हा रस्त्यामधून साईडनं पहा दुकानं आहे ती, आईस्क्रीमची दुकानं, पोरांची खेळणी, इथं पहा असं लाल गोळं भेटत होती बर्फाचं. आता या साईडनं काही सुपाटा शिराया, तिकडं पुढं काही कुल्फीवाली, मग अनेक दुकानं राहतात, कटलरी साहित्य. आणि समोर इकडं पहा एक राड दिसत आहे, एक नाही म्हणजे तिला अनेक राहट आहे ती, पण आता मी लांबूनच दाखवतो आपल्याला. आता आपल्याला जवळ जायचे त्या राहाटाजवळ. हे पहा आपण येड्याने अशी पाला लावलेला ती, म्हणजे येड्याने दुकान आहे ती, लेडीज कटलरी साहित्य, बरंच काय काय साहित्य. तर चला ह्या पहा राहाटांजवळ आलो, या बारीक पोरली खेळायची अशा गाड्यांचे राहाट आहेत पहा, गोल गोल फिरत आहे ती. आणि इकडं समोर समोर पण राहाट आहेत पहा मोठाली अशी. आणि ह्या राहाटामध्ये ना मित्रांनो बसायची इच्छा होते, पण अक्षरशः भ्या वाटत आहे. ह्या अशी एकदम डोळं फिरतात ना, हे इकडे एक समोर एक राहाट आहे पहा, ह्या किती मस्त असा फिरत आहे. मग आता यात्रा म्हणजे ह्या राहाट आलीच तरी मला वाटत आहे ना मित्रांनो, यावर्षी थोडी मला कमीच जत्रा वाटली. काय वेळ आले अफाट गर्दी राहते. कदाचित काल सोमवार बाजार होता ना परवा दिवशी, म्हणजे तर त्या टायमाला गर्दी असेल, पण आज मी मंगळवारची आलतो ना, मग त्याच्यामुळं गर्दी थोडी कमी आहे पायाडानी.
आणि या पहा भरपूर राटामध्ये बसायचा आनंद घेते ती. आणि या साईडला इकडं पहा बैलांच्या यसनी मोरक्या म्हणजे जनावरांसाठी. आणि इकडं बैलांचा बाजार आहे पहा. आता उरूस प्रदर्शन म्हणलं का बैलांचा बाजार राहतोय मित्रांनो. आणि हा शेवटचा बाजार आहे. मग या ठिकाणी मोठ्या खरेदी होते ती, खरेदी विक्री या ठिकाणी केली जाते. हे दावणीचं बैल आहेत पहा, खिलारी बैल, म्हणजे इकडं खिलारी बैलांची दावण आहे. आणि इकडं समोर आहे ना डांगी जनावर आहेत पहा, म्हणजे गावठी आपली, त्याच्यामध्ये मिक्स काही खिलारी आहे ती, कारण आता आमची लोकांनी मोठ्या हौसाना खिलारी बैल पाळतात ती. आणि हेलगे राहतात ती, पण ते कुठं दिसतीच नाही ती, कारण हेलगेली जास्त बाजार आहे मित्रांनो. हेलगं जर बाजारामध्ये आलं ना ते राहतीच नाही, लगेच खपून जातं ती. तर अशी समोर माळे थोडे थोडे अंतरावर जनावर राहते ती, बैल काही म्हशी, पण म्हशी कुठं दिसल्या नाही मित्रांनो, कारण काही खरेदी ना सोमवारीच झाल्या असतील खरे खरेद्या विक्र्या. मग ह्या मोठा माळ आहे आणि जनावरं थोडी पातळ पातळ दिसते ती, काही त्या साईडला तिकडं. हे पहा या वातावरणामधला असा हा उरूस, या सगळी ज्या ताडपत्रींची अशी पाला बांधलेला ना, या सगळी हाट्याला दुकानं आहे ती. आणि आता थोडा मी गावात आलतो, म्हणजे हे उरूस गावाच्या थोडा बाहेर राहत आहे, गावात आलतो म्हणजे ह्या पहा भाजीपाला, भाजीपाला घ्यायसाठी मी गावात आलो आहे आता थोडासा. आता भाजीपाला थोडा कमीच आहे. मग इकडं बोंबील, मांदेली, वाकठी, सुकट ह्या असा माल आहे पहा याडानी. आणि मग कलिंगडा, ह्या कलिंगडा म्हणजे आमच्या बारीक पोरांची मोठ्या आवडीची राहते ती. आता पुन्हा वरच्या साईडला आलो आपण बाजाराकडं. मग या पहा इकडं हॉटेल आहे, म्हणजे हॉटेलामध्ये पाववडा, मिसळ अशा अनेक पदार्थ भेटत होती, त्या खाण्याचा काही आनंद लुटते ती. तर आता ना मित्रांनो, आता आपण या जत्रामध्ये फिरून आता आपली घरी जायचे का नाही, इकडं वर गाड्या राहतात पहा आपल्या. मग ह्या जिबा राहतात इकडं, इकडं बसाय आलो जिबामध्ये, म्हणजे ह्या जीपमध्ये बसून आता आपली घरी जायचे. बाजार झाला आहे आपला ना, जीप राहतात काय पिकअप राहतात. आणि आडवारची म्हणजे जास्त नाही राहती. आणि आमच्या राजूरचा बाजार आहे ना मित्रांनो, सोमवारची राहतोय, पण आता यात्रे म्हणजे सोमवारची मंगळवारची सगळाच बाजार राहत आहे. चला आता आपला प्रवास सुरू झाला आहे, आपल्या घराकडे निघालो आपण. बाजार बिजार आपला उरकून गेला आहे, या जीपमध्ये आपण बसलो आहे आता. त्या रस्त्यानं आता आपला प्रवास चालू झाला आहे.
नागमोडी नागमोडी वळणा, पण रस्ते आता चांगले झाले ते एकदम. हे पहा, पहिलं थोडं कच्चंच होतं, पण आता एकदम मस्त असं रस्ते झाले ते. एक पंधरा वीस मिनटं लागत आपल्या घरापर्यंत जायला. मग आहे असा बाजार केला आहे पहा, कोबू, फ्लावर, पोरांसाठी खावे, काही भाजीपाला एवढा बाजार केला आहे. आणि मग आता हे घेऊन आपण आलो आहे, आता गाडीतून उतरलो आहे घराकडं.
तर दोस्तांनो, अशा प्रकारे राजूरचा ऊरुस एक मोठी यात्रा मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर चला आता आपणही गाडीमध्ये आलो होतो, गाडीत प्रवास चालू होता आपला. आता आपण उतरून घराकडे पाय पाय चालू आहे. तर कसा वाटला मित्रांनो हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.